आमचे पण त्याला तसो एक उपाय आता गावातून गावात आणि शेतातून उदग शेतात सांगता सगळे समजाऊन सांगता आम्ही शेतकार आम्ही भाटकार आम्ही शेत करून कष्ट करून कोण भरपी मने आज जर पळत झाला आम्ही शेतीकडे दुर्लक्ष करीत चालल्या पण असे करून जावचे ना दीस पैस ना ज्या दिसा आमची सगळी शेता पडीक उरतली आणि आम्ही कांय करपाक पावपाना आज तुम्ही टीव्हीचेर मोबायलाचेर पळयतात आसतले हवामान बदलत चल्ला तापमान वाढत चल्ला पण आम्ही म्हणटा आसतले मेळणे आमकां कित्याक अशें जगांत खूब कितें तरी घडत आसा तूं तशें ना ते आमी हेजेर विचार करचोच पडटलो आरे आमच्या जाणटेल्यांनी आमकां ही शेतां दिल्या ह्यो बांयो दिल्या आनी तुम्ही तुमच्या भोग्यांकडे किती देतले हा सुटलेलो बयो आणि पडींग पडलेलो जमनी सरकार आपल्यापर्यंत सगळे यत्न करीत आता फक्त सरकारक आम्ही आधार कर यत्ना जातले जेव्हा आम्ही त्यांना पुरेपणे आधार करतले आणि त्यांना सहकार्य करतले

आम्ही उदक आणि जमीन सांभाळून दुरुप बारीक बारीक बांध जाय बारीक बारीक तळे बांध जाय आणि जी जमीन आची वतून वयता जी माती व्हावून वयता ती आम्ही त्यांना आडून दुपार वॉटरशेड योजनेतल्या जे आम्ही बारीक बारीक बांध बांधता त्याच्या कारणाक लागून ह्या भुलग्या जमनीत आमच्या इले उदक वाढत वतले आणि उदक वाढल्या कारणान आमची मातयेची सुपीकता वाढत होती <स्थाँगा> जे तुम्हाला उदक मेळटा ते फक्त वॉटर टाचार ना तसे ना, ना ते आमच्या शेतातल्या गांवांत जर आम्ही पळयत जाल्यार बारीक बारीक डॅम बारी बांधल्या तळयो बांधल्या बोरवेल बांधला जेणेकरून फाटले दहा वर्षांच्या त्यांना पिवप्रॉब्लम तो सोल्व झाला पुरे पिवपूर उदक मेळोन ती आता दोन तीन वाडटा हय आमी करतले म्हणून आज ही एटी मोठी यात्रा तुमच्या खातीर आयोजन केली असा अशा यात्रेवर तुम्हाला वेगवेगळे माहिती वयता आता जर आम्ही पळोवपाक गेले जे धावकोळ या गावांसारखी शेताची जशी उदरगत झाल्या तशी अपेक्षा असा सरकारा कडल्यान की प्रत्येक गावा गावात अशी आता शेती जावची म्हणूनच तरी आज ही अशी मोठीशी यात्रा तुमच्या खातीर आयोजन केल्या